त्या महिलेवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा सहकुटुंब आत्महत्या करणार. अकोट येथील यूट्यूब ब्लॉगिंग करणाऱ्या एका महिलेची पत्रकार परिषदेत माहिती. अकोला जिल्ह्यातील अकोट येथील यूट्यूब ब्लॉगिंग करणाऱ्या एका महिलेची नाशिक येथील एका महिलेशी टिकटॉकच्या माध्यमातून ओळख झाली. मात्र नाशिक येथील त्या महिलेवर बीड येथील एका समाजसेविकेने व यवतमाळ येथील एका समाजसेविकेने ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीवरून पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला असल्याचेही त्यांनी सांगितले. त्या प्रकरणात अकोट येथील महिलेला नाशिकच्या त्या महिलेने मदत मागितली ती अशी ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात मदत करावी. मात्र अकोटच्या महिलेने साफ मदत करण्यास नकार दिल्याने नाशिक येथील महिलेने त्याचा राग म्हणून अकोटच्या त्या महिलेवर खोटे आरोप करून फसवेगिरी करीत असल्याचा आरोप अकोट येथील महिलेने शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. यावेळी त्यांनी ही माहिती दिली असून त्यांच्या पतीवर सुद्धा गंभीर आरोप करीत असल्याने अकोटच्या महिलेच्या पतीने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याचेही त्या म्हणाल्या आहेत. नाशिकच्या त्या महिलेविरोधात अकोटच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र त्या तक्रारीवर पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप सुद्धा अकोटच्या यूट्यूबर महिलेने केला. नाशिक येथील त्या महिलेवर पोलिसांनी योग्य ती कारवाई न केल्यास कुटुंबासह आत्महत्या करणार असा इशारा अकोट येथील महिलेने या पत्रकार परिषदेदरम्यान दिला.